नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा ठाणेदार श्री जयवंत सातव यांची पुन्हा एकदा मोठी कारवाई. पाच किलो दोनशे त्रेसष्ट ग्रॅम गांजा शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब, बुलढाणा. माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा साहेब, खामगाव. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब, मलकापूर यांचे एन डी पी एस कायद्यांतर्गत कारवाई करण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. त्यानुसार आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे मार्गदर्शनाखाली सपळा कारवाई रचून मिळालेल्या खबरेप्रमाणे नांदुरा ते जळगाव जामोद रोडवर एक इसम त्याचे पाठीवरील बॅगमध्ये गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून आहे, अशा मिळालेल्या माहितीवरून नांदुरा पोलिसांनी पंचासमक्ष छापा कारवाई करून नांदुरा ते जळगाव जामोद रोडवरील लक्ष्मीनगर लेआउट या भागातून आरोपी नामे योगेश सुरेश चौधरी, वय सदतीस वर्ष, राहणार कुऱ्हा काकोडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव यास ताब्यात घेऊन त्याचे कब्जातून एक एक केसरी रंगाचे पॉलिथिनमध्ये पाच किलो दोनशे त्रेसष्ट ग्रॅम गांजा किमती अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयेचा, दोन एक जुना वापरता एक निळ्या रंगाचा विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल फोन किमती सात हजार रुपये, तीन एक जुनी वापरती बॅग किमती पाचशे रुपये असा एकूण शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मानवी मेंदूवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी एनडीपीएस कॅनबिस कलम आठ क वीस ब बावीस ब अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सपोनी नरेंद्र पेंदोन हे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा, पोलीस उपनिरीक्षक दीपक सोळंके सह पोलीस उपनिरीक्षक मिलिंद जंजाळ, पोहेका संदीप डाबेराव, कैलास सुरडकर, विनायक मानकर, राहुल ससाने, विनोद भोज.